बळी चला स्पर्धेला चला, ताकद दाखवायची हीच वेळ आहे.
मला नाही जमायचं रे जाण्या. डॉक्टर म्हणले मूत्रपिंड प्रत्यारोपण करावं लागेल, पण ऑपरेशनसाठी पैसे कुठून आणू ना तेच कळत नाही मला.
अरे बळी, ऑपरेशनच्या पैशाची चिंता मिटली. अरे सरकारनं आणली महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. प्रत्येक कुटुंबाला वार्षिक 5 लाखापर्यंत वैद्यकीय संरक्षण मिळतं. राज्यात अपघात झाल्यास 1 लाखापर्यंतचं वैद्यकीय संरक्षण. मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी शासनाकडून 4.50 लाखांची मदत. शिधापत्रिका धारक किंवा आदिवासी प्रमाणपत्र असलेल्या प्रत्येक कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या आधी महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा लाभ 1.35 कोटी कुटुंबांना मिळायचा. आता तो 1.79 कोटी कुटुंबांना मिळतो.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.
लक्षाची वाडी येथून बार्शीला जाण्यासाठी स्थानकावर थांबलेल्या महिलेने हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न करत असताना अंगावरील ओढणी मागील चाकाखाली अडकून चाकाखाली चिरडून तिचा जागीच मृत्यू झाला. राणी विकास कुदळे, वय 24, राहणार लक्षाची वाडी असे बसच्या चाकाखाली सापडून मरण पावलेल्या महिलेचे नाव असून हा अपघात सोमवार 24 जून रोजी लक्षाची वाडी या बस थांब्यावर दुपारी 12च्या सुमारास झाला. विवाहिता राणी कुदळे या सोमवारी बार्शीला पालेभाज्या खरेदीसाठी निघाल्या होत्या. बसची वाट पाहत त्या स्थानकावर थांबल्या होत्या. दरम्यान Waradwadi Barshi Bhoom ST bus MH 14 BT 2262 त्यांना दिसली. ती थांबवण्यासाठी त्यांनी हात दाखवला. यावेळी भरधाव बस ही न थांबता पुढे निघाली आणि इतक्यात राणीच्या अंगावरील ओढणी मागील चाकात अडकली. त्यात चाकाखाली त्या चिरडल्या. डोक्यावरून चाक गेल्याने त्या जागीच मरण पावल्या. अपघाताची घटना समजताच बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिटू जगदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत घोळवे घटनास्थळी दाखल झाले. राणी यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात हलवले, परंतु त्यांना तपासून मृत घोषित केले. त्या अपघातानंतर पोलिसांनी चालकास ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. अपघातानंतर पंचनामा आणि शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक घोळवे करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
मला सांगाल हा अपघात कुठे झाला?
नव्या फाट्याजवळ.
म्हणजे तब्बल 40 किलोमीटरवरून.
हो.
अपघात झाल्यानंतर तुम्ही काय केलं?
108 या टोल फ्री नंबरवर कॉल केला आणि लगेच मदत पोहोचली.
जखम एवढी गंभीर असताना 40 किलोमीटरचा प्रवास कसं काय केला?
रुग्णवाहिकेत सर्व सुविधा होत्या, त्यामुळे रुग्णालयपूर्व सर्व काळजी घेतली गेली आणि बाबांना.
तुमच्या वडिलांची तब्येत आता पूर्ण बरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना भेटू शकता.
अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीत आपदग्रस्तांना निर्णायक वेळेत जर रुग्णालय पूर्व सेवा मिळाली तर मृत्यूही टाळता येऊ शकतो. आता तुम्ही गरजेच्या वेळी 108 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तातडीची मदत मागवू शकता. निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकाला मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.